nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
गेल्या 2 महिन्यांपासून जिल्ह्यात दमदार पाऊस झालाय. चिखली तालुक्यातील काही धरबेगाव तलाव जेमतेम भरले आहेत. पेनटाकळी ओव्हरफ्लो झालाय. अशा अवस्थेत मग तालुक्यातील सावरखेड हे गाव पेनटाकळी धरण नजीक आहे. मात्र गेल्या 6 महिन्यांपासून मानवी संकटामुळे गावाला पाणी पुरवठा केला जात नसल्याने ग्रामस्थांना भर पावसाळ्यात पाण्यासाठी भटकंती करावी लागत असल्याचं चित्र समोर आलंय. पाणीपट्टी कर भरला असून घरपट्टी कर काही जणांचे राहिले असल्या कारणाने सरपंच आणि ग्रामसेवकाने पाणी पुरवठा बंद केल्याची माहिती ग्रामस्थांनी दिली. अशा मुजोर ग्रामसेवक आणि सरपंचावर कारवाई करण्याची मागणी ग्रामस्थ करताना दिसत आहे. 1000 लोकवस्ती असलेल्या सावरखेड गावात नादुरुस्त हातपंप आहे, त्याला पाणी नाही. त्यामुळे कुठेतरी दूरवरील विहिरीचे पाणी आणण्यासाठी महिलांना भटकंती करावी लागत आहे. तातडीने जिल्हा प्रशासनाने लक्ष देत ग्रामस्थांना पाणी पुरवठा करावा अशी मागणी सावरखेड येथील ग्रामस्थांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे केली आहे.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.